हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज शिजवलेल्या चिकनपासून चिकनचं एक वेगळ्या पद्धतीचं सुकं कशा प्रकारे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी मी वाटणाचा वापर करणार नाही आहे किंवा कुठली पेस्ट वापरणार नाही आहे. फक्त आपले जे रेग्युलर साहित्य आहे त्यापासूनच आपण झटपट अशी चमचमीत चिकनचं सुकं बनवणार आहे. त्यासाठी मी हे अर्धा किलो चिकन शिजवून घेतलं आहे. कांदा, तेल फोडणी टाकून हळद आणि मीठ घालून हे शिजवून घेतलं आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. एक मोठा चमचा तेल आहे. आता त्यात आपण जिरं घालून घेऊ. जिरं चांगलं भाजलं की त्यात आपल्याला एक दोन मोठ्या साईजचे कांदे आणि एक टोमॅटो असे बारीक मी चिरून घेतले आहे. ते आता आपल्याला तेलात भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यातच आता आपल्याला थोडं किसलेलं आलं घालून घ्यायचं आहे. आलं ह्यात का घालायचं, कारण पहिल्यांदा जर आलं आपण तेलात घालून परतून घेतलं तर ते करपू शकतं, म्हणून मी कांदा टोमॅटो घातल्यावर त्यात टोमॅटो घालत आहे. आलं घालून परतून घेत आहे, म्हणजे आल्याची चव व्यवस्थित ह्या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स होऊन जाईल. चिकन तयार करण्यासाठी मी आता हे चटणी घेतली आहे 1.5 चमचा, लाल तिखा पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ. का तर पहिल्यांदा मी शिजवतानाच चिकनमध्ये थोडं मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता एकदम थोडंसं मीठ घेतलं आहे. आणि कांदा तेन आपला व्यवस्थित आहे. आता ह्यात आपल्याला हे सर्व मसाले घालून परतून घ्यायचं आहे. आजपर्यंत तुम्ही मसाले चिकनचे विविध प्रकार पाहिले असेल, पण आज बिना वाटणचं बिना मसाल्याची आपण चिकनचं जे सुकं बनवत आहे ते एक नवीन रेसिपी आहे. यासाठी आता मी 1 चमचा बेसन वापरणार आहे. हे आपल्याला तेलात असं भाजून घ्यायचं आहे. या मसाल्यात आपल्याला हे शिजवलेलं चिकन घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर थोडं पाणी घालू शकता किंवा फक्त चिकन घालून घ्यायचं सुक्कं बनवून घ्या. मी थोडं ह्यात पाणी देखील करणार आहे, म्हणजे ते भातासोबतही खाता येईल.
आता हे सुक्कं अशा प्रकारे झालं आहे. यात मी थोडी कोथिंबीर घालून घेते आणि एक ताट झाकून 1-2 मिनटं त्याची वाफ काढून घेऊया. आणि आता आपलं चिकनचं सुक्कं तयार झालं आहे. हे आता अशा प्रकारे आपलं चिकनचं सुक्कं तयार झालं आहे. तेही मसाल्याचा वापर न करता, कोणती तीळ नाही, खोबरं नाही, काही नाही, फक्त कांदा टॅमॅटो यांचा वापर करून मी हे चिकनचं सुक्कं बनवलं आहे. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये या रेसिपीबद्दल तुमचे काय मत आहे ते जरूर कळवा.